नमस्कार मैत्रिणी, मी तुमचं स्वागत करते व्हेज फूड रेसिपीमध्ये. तर मैत्रिणी, आज तुम्हाला झटपट असं होणारा साबुदाणा खिचडी करून दाखवणे. ही खिचडी अगदी पाच मिनिटांमध्ये रेडी होते आणि खायला पण एकदम टेस्टी आहे. तर तुम्ही त्यासाठी लागणारं साहित्य बघू शकता. इथे एक वाटी मी साबुदाणा चांगलं थोडंसं पाण्या स्वच्छ पाण्याने धुवून थोडंसं पाणी ठेवून चार पाच तास भिजवायला ठेवले होते. एक मीडियम साईजचा बटाटा साल काढून बारीक चिरून घेतलेली, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं कूट, मीठ, साखर. तर सर्वात प्रथम कढईवर कढई गॅसवर ठेवून कढई गरम करायला घेणार आहे. थोडंसं एक पळी तेल टाकून घेणार आहे फोडणीसाठी म्हणून. तर हे बघू शकता, जास्त तेल नाही टाकलेलं, मी थोडंसंच तेल टाकलेलं आहे. आणि तेल चांगलं गरम झाल्यानंतर जे काही बटाटे मी साल काढून बारीक चिरून घेतलेलं होतं ते तेलामध्ये चांगलं त्याला फ्राय करून घ्यायचं आहे. बटाटे कच्चे नाही ठेवायचे, कारण खाताना दाताखाली अडकू शकतात. त्यामुळे बटाटे चांगले तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. म्हणजे ते बटाटे जे काही कच्चे आहेत त्यामधला कच्चापणा जायला पाहिजे आणि चांगले ते तेलामध्ये शिजून ब्राऊन, जसे आपण फिंगर चिप्स खातो तसे ते लागायला पाहिजे, तसं व्हायला पाहिजे. तेलामध्ये चांगले ते मऊ फ्राय करून घ्यायचे. ते फ्राय झाल्यानंतर हिरवी मिरची घ्यायची, फोडणीमध्ये टाकून घ्यायची. तुम्हाला जितकं तिखट खिचडी आवडते तितकं तुम्ही ॲड करू शकता. तर मी ते मीडियम साईजचे तीन मिरची घेतलेले, ते मी चांगलं चिरून त्यामध्ये टाकलेले आहे. ते पण चांगलं झाल्यानंतर थोडीशी कोथिंबीर फोडणीमध्ये टाकायची आणि थोडीशी वरती सर्व करायला ठेवलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, हे सगळं चांगलं झाल्यानंतर जे काही साबुदाणा भिजवलेला होता तो त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे आणि कंटिन्यू हलवत राहायचं आहे. आणि चांगलं एकजीव झाल्यानंतर वरून आपण थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. फोडणीमध्येच आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता. तर मीठ टाकल्यानंतर साखर पण टाकायची. ज्यांना साखर आवडत नाही ते स्किप करू शकता आपण. टाकल्यानंतर टेस्ट चांगली लागते, तर आवर्जून टाका. आणि शेंगदाण्याचं कूट, आणि एक एक महत्त्वाचं म्हणले तर खिचडीसाठी आपण जे काही शेंगदाण्याचं कूट घेतो ते शेंगदाण्याचं कूट घेतो तो थोडंसं मोठं मोठंच असायला पाहिजे, म्हणजे खायला एकदम छान लागतं. एकदम बारीक पेस्ट बारीक केलं की ते छान नाही लागत, सगळं कढईला चिटकून जातं. त्यामुळे शेंगदाण्याचं कूट थोडंसं ओबडधोबड म्हणजे मोठ्या प्रमाणात असायला पाहिजे, मोठ्यासारखं दळ दळून घ्यायचं मिक्सरला लावून. तर हे बघू शकता, सर्व ॲड करून मी तेलामध्ये कढईमध्ये चांगलं फिरून घेते. आणि हे करताना गॅसचा फ्लेम एकदम मिडियम आहे, जास्त जोरात पण नाही आणि मिडियम हीटवर हे सगळं चालू आहे. तर हे सगळं चांगलं कंटिन्यू हलवत राहायचं आहे, एक पाच मिनटं हलवत राहायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, मी फोडणी झालं सगळं फिरून झाल्यानंतर थोडीशी कोथिंबीर कढईमध्ये टाकून घेत आहे. तर हे कोथिंबीर टाकून परत एकदा हलवून घ्यायचं. तर मैत्रिणी, ही अगदी झटपट अशी होणारी साबुदाणा खिचडी. कधी कधी तुम्हाला नाश्त्याला जर रोज रोज तेच करून कंटाळा आला तर तुम्ही खिचडी करू शकता, किंवा उपवासाला म्हणलं तर त्याच पण आपण खिचडी करतोच. त्यामुळे हे अशा पद्धतीची तुम्ही झटपट साबुदाणा खिचडी करून खाऊ शकता आणि खायला पण एक नंबर टेस्टी आहे आणि हो व्हायला पण झटपट आहे. आणि लहान पोरांना तरी खिचडी खूप आवडते, तर त्यांना तुम्ही टिफिनला पण सकाळी नाश्त्याला रोज रोज काय देऊ हे कळलं तर हे देऊ शकता. अशा प्रकारे सर्व खिचडी मी चांगलं शिजून थोडंसं परतून थोडंसं दोन मिनटं वाफ काढून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, अगदी गरमागरम साबुदाणा खिचडी पाच मिनटामध्ये रेडी आहे आणि तुम्हाला मी सर्व करून दाखवते मैत्रिणींनो. तुम्ही बघू शकता, परत एकदा आपण ताट लावून वाफून घेतलं होतं, परत एकदा एकजीव करून घ्यायचे, कारण कटाईला खाली चिटकलेलं असतं. तुम्ही बघू शकता, गरमागरम साबुदाणा खिचडी मी तुम्हाला सर्व करून दाखवते. तर हे बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे आणि आतून बटाटे जे का आपण तेलामध्ये फ्राय करून घेतले तर किती छान दिसत आहे. तर तुम्ही बटाटे कापून न घेता तर तुम्ही कुकरला उकडून टाकले तरी पण चालेल, पण असं छान लागतो, एकदम मोकळा मोकळा होतो. तर वरून मी तुम्हाला थोडीशी कोथिंबीर सर्व करून दाखवते. तर बघू शकता अगदी गरमागरम साबुदाणा खिचडी पाच मिनिटांमध्ये रेडी होतो. तर हे कधी कधी उपवासाला पण तुम्ही असं पटकन करून खाऊ शकता. हे थोडं शेंगदाणे आहे, गावाकडचे गावरान शेंगदाणे, ह्याला पण मी थोडंसं भाजून ठेवलेलं आहे खाण्यासाठी म्हणून. तर हे बघू शकता. आणि साईडला ज्यांना तिखट आवडतो ते हिरवी मिरची घेऊ शकता आणि ज्यांना दही आवडते ते पण घेऊ शकता आणि ज्यांना लिंबू पण आवडतं ते पण पिळून खाऊ शकता. तर हे बघू शकता अशा प्रकारे गरमागरम साबुदाणा खिचडी पाच मिनिटामध्ये होतो. तर हे बघू शकता. तर व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर तुम्हाला आज आणखी कुठली व्हिडिओ पाहिजे तर कमेंट करून सांगायला विसरू नका. तर तुम्ही जवळून बघू शकता खिचडी किती छान खिली खिली झालेली आहे. अगदी लगदा पण नाही झालं, गिचका पण नाही झालेला आहे. पाण्याचं प्रमाण अगदी कमीच ठेवायचं. अशा जेवढं साबुदाणा त्याच्यावरती एकच इंच पाणी ठेवायचे. जास्त पाणी ठेवलं तर साबुदाणा कधी मोकळा होत नाही. तर ह्या पद्धतीचं करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा.